नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आखाड स्पेशल चालू आहे आणि तुम्हाला वाटत असेल हा आवाज कसला आहे, तर तुम्हाला दाखवते. इथे टेरेसवरती बकरी बांधली, तिचा आवाज आहे. तर आम्हाला आज बकरी कापायची. तर आज आहे ना दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे त्याचा मी छोटासा व्लॉग बनवते, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू राहा. तर मी खात नाही, पण आमच्या नंदेच्या ननंद त्या बकरी स्वयंपाक करणार आहेत. तर आम्ही थोडंसं हातभार लावणार आहे त्यांच्यासाठी. तर तुम्हाला जरा दाखवते काय काय करणार आहे. मी खूप आवाज करते. चला. प्रत्येक वर्षी आमच्या इथे आखाडा असतोच, पण यावर्षी थोडासा खूपच मोठा झाला, कारण सासऱ्यांनी बोललं होतं त्यामुळे बकरी कापली. तर ही बकरी कापल्यानंतर जवळजवळ 14 किलो मटण भरलं. तर आम्हाला वाटलं नव्हतं की एवढं भरल, पण अंदाजे 7-8 किलो भरल असं वाटलं होतं. पण त्या अंदाजाने आम्ही सगळी तयारी केली. तर मला काही अंदाज नव्हता बकरीचं मटण करण्याची. मोठं जेवण होतं. तर मी सोबतीला नंदेचे ननंद आहेत, त्या खूप छान असं स्वयंपाक करतात, त्यांचे मिस्टरसुद्धा करतात. तर त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांच्यासोबत आम्ही स्वयंपाक केला. तर सुरुवातीला आम्ही सगळे कांदा कापणं, खोबरं किंवा लसूण, कोथिंबीर हे सगळे निवडलं आणि यानंतर येसूर करण्यासाठी घेतलं. आता इथं सगळं पावशेर प्रमाणात घेतलं आहे मी. मगजबी आहे, तीळ आहे आणि फुटाणे डाळ आहे. तर ही सगळं आपल्याला आता सुरुवातीला भाजून घ्यायचे आहे. तर हे समप्रमाण घ्यायचं आहे, कारण 7-8 किलोचं प्रमाण थोडंसं कमी आहे, पण हे कसं 14 किलो भरल्यामुळे थोडासा अंदाज चुकला आणि यामुळे एक्स्ट्रा वाढावं लागलं. बकरी दिसायला अगदी कवळी होती, असं वाटलं 7-8 किलो तरी म्हणजे मटण भरल, पण एवढं काय भरलं नाही आहे, खूप जास्त 14 किलो भरलं, त्यामुळे एक्स्ट्रा एक पावशेर असं वाढवावं लागलं. आता हे मगजबीट टाकायचे आणि हलक्या अशा रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मगजबी भाजून झाले की लगेच फुटाणे डाळ घ्यायचे आणि फुटाणे डाळसुद्धा छान अशी खरपूस असं वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळी मी लिस्ट जे आमच्या नंदेचे मिस्टर आहेत ना त्यांनी दिली होती, त्यांच्यानुसारच मी मांडलेली आहे, कारण याचा मला काही अंदाज नव्हता, कारण एवढं मोठं मी स्वयंपाक आत्तापर्यंत कधी केलेलं नव्हतं आणि पाहिलंसुद्धा नव्हतं. आता यानंतर तीळ भाजायचे आणि आता लगेच आपण खोबरंसुद्धा भाजूया. खोबऱ्याचे तुम्ही असे उभे कापसुद्धा करू शकता किंवा खिसणीने खिसूसुद्धा शकता, पण कापल्यानंतर कसं बरं पडतं, कारण खूप मोठा स्वयंपाक आहे, त्यामुळे आपल्याला खिसायला थोडा वेळ लागतो. तर कापल्यानंतर आपण अशा प्रकारे भाजून घेऊया. खोबरं भाजून झालं की कांदा इथे कापलेला होता, तो कांदा जवळजवळ 4 किलोचा कांदा होता, तर साधारणतः 4 ते 5 किलो लागणारच होता, कारण थोडासा फ्रायला आणि थोडासा भाजीसाठी आपल्याला इथे उभे कापून छान असा भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला तीळ आणि मगजबी वाटलं आणि त्यानंतर मध्येच लाईट गेली, त्यामुळे डाळ आणि खोबरं राहिलं. तर हे आता आपण नंतर वाटूया. आता बकरीचं मटण आहे, त्यामुळे शिजायला तर खूप वेळ लागेल, साधारणतः 1-1.5 तास तरी लागतोच. तर आम्हाला पाऊण तास तरी लागणार होताच, त्यामुळे आम्ही लाईटीची काय वाट पाहिली नाही. तर पाहिली म्हणजे एक अर्धा तास तरी वाट पाहिली, पण लाईट काय आली नाही. त्यामुळे पाटावरवट्ट्यावरतीच आम्ही आलं लसूणची पेस्ट केली आणि लगेच टेरेसवरती हे सगळं मटण कापलं गेलं होतं, त्याला शिजवण्यासाठी आम्ही घेतलं. तर हे भाऊ ना खूप छान स्वयंपाक करतात, कित्येक वेळेस हा स्वयंपाक केलेला आहे. अगदी मोठे मोठे असे असे कार्यक्रम करतात, म्हणजे ते घरगुतीच करतात, त्यांना आवडच आहे मुळापासून स्वयंपाक करण्याची. आणि त्यानंतर त्यांच्या सोबतीला ताईसुद्धा आहेत. तरी ते मटणावरती ना त्यांनी सुरुवातीला मीठ टाकलं, मोठं मीठ टाकले आणि त्यानंतर हळद टाकली. तर हे सगळं आपण मॅरिनेट केले. तर इथे मी ताईंना कॅमेरा दाखवत होते, त्यामुळे त्या म्हणल्या, अहो ताई मला नका दाखवू, तरी इथे दाखवा. तर हे त्यामुळे मी ऑनस्क्रीनच व्लॉग करणार होते, पण त्यांना आवडत नाही म्हणून मी अशा प्रकारे फक्त दाखवते. तर हे बघा, असं हे यांनी मॅरिनेट केलं. एक साधारणतः 5 ते 10 मिनटं यांना मिक्स करण्यासाठी लागला, कारण मटणासाठी खरंच खूप वेळ लागतो. मी सुद्धा पहिल्यांदाच स्वयंपाक पाहिलेला आहे. आता इथे आलं लसूण आपण पाटावर वाट्यावरती वाटलेला होता ना, तोच यामध्ये सगळा मिक्स करून घेतला. तर ती बकरीची जी वजरी वगैरे किंवा ते मुंडी पाय सगळं ते त्यांनी सगळं एकत्र मिक्स केलेलं आहे. काही काही जण मुंडी पाय असं एकत्र करत नाहीत, तर त्याची कशी चव लागते असं म्हणले ते. आता यानंतर हे सगळं एकदा मिक्स करून घेतलं आणि बाजूच्या शेगडीवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलं, कारण मटणाचा रस्सा खूप करायचा होता, त्यामुळे पाणी उकळण्यासाठी जास्त वेळ लागणारच आहे. त्यामुळे बाजूच्या शेगडीवरती सुद्धा पाणी ठेवलं आहे. आता हे सगळं एकदा मिक्स केलेलं छोट्या पातेल्यामध्ये काढलं, कारण हेच भांडं आपल्याला भाजी करण्यासाठी वापरायचं होतं. आता सगळं काढल्यानंतर पातेल्यामध्ये साधारणतः 2 किलो असे कांदे बारीक असे कट केले होते, ते सुरुवातीला काढायचे आहेत, कारण त्यातील ते पाण्याचं मॉइश्चर असतं ना, ते कोरडं झाल्यानंतरच तेल टाकायचं असं बोलले ते. आता हे कोरडं व्हायला कमीत कमी एक 5 ते 10 मिनिट लागले, कारण कांदा जास्त प्रमाणात होता. आता यानंतर तेल टाकलं, तर इथे तेलाचं प्रमाण 1 किलो घेतलेलं आहे. आता तुम्हाला वाटेल एवढं मटण आहे पण तेल तुम्ही एवढं का कमी वापरले, कारण 1 किलो तेल हे खूप झालं, कारण मटणाला आतूनच तेल सुटलेलं आहे, त्यामुळे ना मटण शिजवताना बेतानीच तेल टाकावं लागतं. तर हे तेल टाकल्यानंतर कांदा परतून घेतला. हा कांदा परतायला ना जवळजवळ 15 ते 20 मिनिटं लागले आणि त्यानंतर हा कांदा छान असा लाल झाला. आता खूप वेळ घेतला या कांद्याने, कारण आपलं मटण पण खूप प्रमाणात होतं. मटण बनवण्याची ना पूर्वतयारी सगळी तयार झाली होती, पण बकरी कापणारा थोडासा उशीर आला, त्यामुळे थोडासा उशीर झाला. आता मटण कापल्यानंतर त्यांनी अगदी छान असे सगळे काप करून घेतले, अगदी मीडियम, कारण वाढताना कसं प्रत्येकाला समप्रमाणात वाढलं जावं अशाप्रमाणेच त्यांनी कापलं. आता हे सगळं परतून झाल्यावर वाफेवरती त्यांनी एक 20 ते 25 मिनिट वाफेवरती सुरुवातीला शिजवून दिलं आणि त्यानंतर गरम पाणी ओतलं. आता हे गरम पाणी प्रमाणानेच ओतायचे, कारण इथे 30 ते 40 लोकांचा आपला स्वयंपाक होता, त्यामुळे 1-2 कळशी प्रमाणात पाणी घेतलं ना की रस्सा अगदीच सुंदर होतो. मटणाचा अळणीचा रस्सा छान झाला की भाजीसुद्धा छान होते. तर अशा प्रमाणेच त्यांनी शिजवून घेतलं. या मटणाला शिजण्यासाठी ना एक 1.5 ते 0.75 तास तरी लागला. आता शिजल्यानंतर लगेच आपण याचा रस्सा बघूया. तर मस्त असा रस्सा करण्यासाठी यांनी 1 किलो तेल ओतलेलं आहे आणि तेल ओतल्यानंतर सगळे मसाले म्हणजेच गोडा मसाला, बेडगी मसाला, कांदा लसूण मसाला आणि बरेच असे मसाले आहेत, मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईन. आपण सुरुवातीला सगळे मसाले तेलामध्येच टाकलेत, त्यामुळे अगदी मीडियम फ्लेम ठेवली त्यांनी. आणि यानंतर आळणी रस्सातला थोडासा आळणी रस्सा टाकलेला आहे. आता इथे टाकलेला आहे मगजबी. तर मगजबी अगदी बारीक वाटायचे आणि यामध्ये मिक्स करायचे. यानंतर त्यांनी ना भाजीमध्ये काही पीस टाकलेले आहेत आणि त्याचनंतर पीस टाकून झाले की मगजबी, तीळ आणि फुटाण्याची डाळ आहे ना ती वाटली होती, ती सगळी एकत्र मिक्स केले. त्यानंतर खोबरंसुद्धा बारीक, अगदी बारीक केले आणि यामध्ये टाकलेलं आहे. आपण घरामध्ये 1 किलो प्रमाणात केला ना अगदी छोटासा स्वयंपाक की त्याचं माप कळतं आपल्याला, पण याचं माप कसं असतं, प्रमाण व्यवस्थित झालं तरीच ह्याची भाजी व्यवस्थित होते. कारण खूप जणांना पीस आवडतात आणि काही जणांना रस्सा आवडतो. आता रस्सा जास्त प्रमाणात केला ना तो घट्ट न करता आपल्याला अगदी मीडियम म्हणजे पातळ करावा लागतो. खूप घट्ट याची ग्रेव्ही केली की तो मटण खावासा वाटत नाही, त्यामुळे काही जणांना रस्सा प्यायलासुद्धा खूप छान लागतो. रंग तर अप्रतिम आला होता, अगदी लाल भन्नाट असा आला होता. आता यानंतर हे सगळं करायला एक त्यांना अर्धा तास तरी परतायला लागला असेल. आता हे परतून झालं की त्याला आपोआप तेल सुटलं आणि यानंतर आपलं हे सगळं मटण आपण यामध्ये टाकतोय. आता हे टाकून झालं की लगेच परतायचे. तर हे गरम पाणीच आपल्याला टाकायचं आहे. तर इथे पाणी एक 1.5 ते 2 कळशी टाकलेलं आहे, तुम्हाला प्रमाण सांगितलंच आहे. आणि शेजारीच ना बाजरीच्या भाकरी करायला घेतल्या होत्या, मस्त अशा थंडगार वातावरणामध्ये. नशीब त्या दिवशी पाऊस नव्हता म्हणून असा बेत ठेवला. थंड वातावरणामध्ये असा मटणाचा रस्सा आणि बाजरीची कडक भाकरी खाण्याची मजाच खरं वेगळी असते, म्हणून सगळं नियोजन हे वरतीच ठेवलं होतं. तर इथे आपली भाजी तयार झाली, भाकरीसुद्धा तयार होतच आहेत. आता रस्सा झाल्यानंतर आपण सुकं करायला घेऊया. तर ताईंनी सगळे मसाले एका ताटामध्ये घेतलेत. तर ह्या सगळ्या मसाल्यांची मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर आपल्या हे मसाल्यांचं प्रमाण ना, आपण भाजी घ्यायची जी पळी असते ना त्या पळीचा अर्ध पळी असं प्रमाण सर्व घ्यायचं आहे. तर त्यांना विचारल्यानंतर ते बोलले की भाजी करताना ज्या लोकांच्या प्रमाणात आपण भाजी बनवताना त्यानुसारच मिरची टाकावी, कारण बेताने मिरची टाकेल तरच आपल्याला व्यवस्थित ती लागते. पातेलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि यानंतर आपले हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर आणि थोडंसं एक वाटण केले आपण, यामध्ये खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट केली. तर ही टाकून झाली की लगेच आपण जे शिजलेलं मटण आहे ना ते टाकलेलं आहे. रस्स्यामध्ये थोडंसं मटण कमी टाकले कारण सुक्याचं प्रमाण जास्त लागतं. रस्स्यामध्ये थोडंसं मटण कमी असेल तरी चालेल, कारण खाताना लोक सुकं जास्त खातात आणि रस्सा पिण्यासाठी आणि चुरण्यासाठी जास्त लागतो. तर यामुळे आपल्याला बेतानी व्यवस्थित टाकायचं आहे. आता हे सगळं एकदा परतून झाले की त्यामध्ये कोथिंबीर टाकायचे आणि सर्वात शेवटी मीठ टाकायचे आणि आपलं हे झणझणीत असं मटण सुक्कं तयार झालेलं आहे.
तर फायनली आपलं हे मटणाचा रस्सा आणि सुक्कं तयार झालं आहे. तुम्हाला हा आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि सोबतच नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.